राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, उद्या 17 ऑगस्ट 2025 रविवार. उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमधील पाऊस बंद होणार आहे, कमी होणार आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र उद्या देखील आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सविस्तर अंदाज याविषयी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्यात उद्याच्या दरम्यान पाऊस कमी होणार आहे. मात्र सोलापूर आणि कोल्हापूर, अहिल्यानगरच्या काही भागात उद्या देखील मोठा पाऊस होईल. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस उद्या होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात उद्या परवा 17-18 ऑगस्ट रोजी मोठा पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच 17 ऑगस्ट रोजी पाहायला मिळेल. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.